लक्षात नाही राहिलं मला तव्यावर पानं टाकताना तुम्हाला दाखवायचे. तर बघा, तव्यावर गरम तवा होता जास्त आणि पानं टाकलेत. तर ही होऊन झालेले, तर म्हणजे भाजून झाले. तर इकडं मी कढईत तेल मांडलेलं आहे. तर आता त्याच्यात ही पानाचे तुकडे तळून घेत आहे मी. तर बघू शकताय, असे तुकडे बनवायचे आपल्याला, कट करायचे ते. म्हणजे लय वेळ नाही, लगेच काढून घ्यायचे. तर चला तर आता मीच काढून घेत आहे. एका हातात मोबाईल धरल्यामुळं आवरत नाही पटपटा काम. तर आता बघू शकताय, मी इथं आळूची पानं धुवून स्वच्छ असे पाणी नितळाय ठेवली होती, म्हणजे सुकवाय ठेवली होती. तर ही आता चांगल्या 2-3 पाण्याने धुवून स्वच्छ करून पाणी सुकवाय ठेवलेली इथं. तर आता त्याला साहित्य काय काय घेतलेलं आहे आपण दळायला बघू. तर बघू शकताय, लसूण जास्त घेतलेला आहे, 1 चमच जिरा इथं. तर मिरची तुम्हाला जेवढी हवी तेवढी तुम्ही वापरू शकताय. तर तिथं मी थोडीशी कोथिंबीर पण घेतलेली आहे. तर इथं 1 वाटी बेसन पीठ पण घेतलेलं आहे. जेवढं मला पानाला यूज बेसन करायचं आहे तेवढंच घेतलेलं आहे. पानं 8 पानं असले तर 1 वाटी बेसन पीठ लय होतं. तर मग ही मिरची तिखट नाही आहे म्हणून मी ही मिरची घेतलेली आहे. आम्हाला जास्त तिखट लागतं, तुमच्या तिखटानुसार तुम्ही हे करू शकताय. मिरची वाटण मिरची दळून घेऊ शकताय आळूची पानं बनवायला. चला तर आळूच्या पानाची पद्धत माझी कशी आहे ती तुम्हाला नक्की दाखवते, खेड्यातली पद्धत. चला आता मी ही मिक्सरला दळून घेत आहे सर्व. चला तर आता इथं हो की मी मिक्सरला दळून घेतलेलं आहे ती 2 चमच तर ह्याच्यात टाकून घेत आहे. चला आता हे मिक्स करत आहे. न खाता सोडा टाकता ही आळूची पानं बनवायची. खायचा सोडा टाकला तर आळूची पानं लाल होऊ शकतात, त्यामुळं खायचा सोडा वगैरे वापरायचे नाही. चला आता हे मी बेटर मिक्स करून घेत आहे. तर 1 चमच मीठ टाकून घ्यायचं आहे. तर थोडंसं पाणी टाकून मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर अजून थोडंसं पाणी टाकायचं आहे आपल्याला. बघा, परत मी थोडंसं पाणी टाकून आता मिक्स करत आहे परत एकदा. तर ह्या पद्धतीने बेसन पीठ मिक्स करायचं, म्हणजे आळूच्या पानाला आपल्याला चांगलं लावता येतं. चला तर आता ही 10 ते 5 मिनटं मी साईडला ठेवत आहे, तोपर्यंत दुसरं काम करून घेते. चला तर आता इथं मी आळूचं पान घेतलेलं आहे, तर आता सुरुवात करत आहे त्याला. आवाज करू नको. ते.
तर बघू शकताय, ह्या पद्धतीने आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. जाडसर नाही लावून घ्यायचं, तर ही असे एक एक आपल्याला दुमतं करून घ्यायचं आहे. तर दुमतं दोन ती बाजू दुमते केल्या की असे थोडी थोडी घडी टाकत टाकत आपल्याला लास्टपर्यंत घडी घ्यायची. तर घडी कशी आली पाहिजे हे पण बघू शकताय, अशी घडी आली पाहिजे. आणि टाकताना तव्यावरती असे धरून टाकायचे आणि अशी पलटी मारायची, म्हणजे ही जी कोपरा निघतोय ही तव्यावरती गेला पाहिजे, असे पलटी मारून टाकायचे ह्या पद्धतीने. चला तर आता मी सर्व पानांना पीठ लावून घेत आहे. तर बघू शकताय, पीठ लावून झालेलं आहे पानाला. तर ह्या पद्धतीने पीठ लावून गड्या मारून घ्यायच्या पानाला आणि नंतर तव्यावरती फ्राय करायच्या. आता चला तर आता फ्राय कशा करायच्या ते पण दाखवते तुम्हाला. नमस्कार मंडळी, सर्वांचं स्वागत आहे यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता, आज मी मार्केटमधनं आळूची पानं आणलेली आहेत आणि आळूची पानं अशी काळ्यामधून आणायची, म्हणजे ही आळूची पानं जास्त तडतड करत नाहीत, अशी आळूची पानं आणायची. तर ही आळूची पानं मी तिथनंच कट करून आणली होती. तर आपल्याला काय करायचं, ही देठ आहेत ना, देठ कट करून घ्यायचे. आणि कट कसे करायचे हे पण तुम्हाला सांगते मी. छोटी कैची असली तर कैची पण घेऊ शकताय तुम्ही, असे घ्यायचे करून. आणि तर हातात एका हातात मोबाईल असल्यामुळं मला हे दाखवा येत नाही. तर ही अशी देठ आहेत ना, तर ह्या की कैचीने आपल्याला असे कट करून घ्यायचे इथं. तर ते कट कसे करायचे तर मी जमलं तर एका हाताने बरंच आहे, तर तुम्हाला दाखवते. बघू शकताय तुम्ही, जास्त पान कट नाही करायचं आपल्याला, अशा पद्धतीने कट करायचे. बघू शकताय, मग ही जी शिर आहेत ना, ही शिरा मेन निघली पाहिजे. तर ही शिर जर निघली तर पान तडतड करत नाही. तर असे पानं सगळे कट करून घ्या. कोणी लाटण्याने ही शिरा सगळ्या मरदळून घेतात, असे लाटणं फिरून मोडून घेतात ही शिरा, कोणी असं करते तर कट, त्याच्यामुळं हे असे कट करा आळूची पानं. खायला एकदम टेस्टी आणि एकदम चविष्ट लागतात ही आळूची पानं. ही नक्की मार्केटमधनं घेऊन या. 4 प्रकारचे आळूचे पानं राहतात. तर आळूचे पानं घेताना काळजीपूर्वक घ्या. तर ही जी आळू आहे आपली, तर गाव खेड्यातली आळू आहे. तर ही आळू भेटत नाही मार्केटमध्ये शक्य, तर भेटली तर महाग भेटतात. तर बघू शकताय तुम्ही. तर ही आळूची पानं नक्की आणून खाऊन बघा. तर चला तर आज मी व्हिडिओला सुरुवात करत आहे ह्या.